नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर आज बनवतो आहोत आपण एक वेगळीच रेसिपी. त्यासाठी आज मस्तपैकी अंडे मी उकडायला टाकले होते अगोदर. आता ते जवळपास उकडत आलेले आहेत. मस्तपैकी पाणी घेतलं, त्यात अंडी टाकली 4-5, मीठ टाकलं होतं आणि आज लिंबू नव्हतं. शक्यतो जर आपण जर्मलच्या पातेल्यात काही टाकत असू तर त्यात लिंबू किंवा चिंच वगैरे टाकायचं, म्हणजे ते काळवंडत नाही यासाठी. आणि आज नसल्यामुळे मी तसंच ठेवलं होतं ते. तर मग पटापट लवकर कांदा चिरून घेतला भरपूर सारा, आलं, लसूण, कोथिंबीर घेतली वाटणासाठी, 2 हिरव्या मिरच्या होत्या त्या उभ्या चिरून घेतल्या. ते सुद्धा मी वाटणातच घालणार आहे. त्यानंतर ना थोडीशी वरून टाकण्यासाठी कोथिंबीर घेतलेली आहे. आज एवढा काही आपल्याकडे सामान नाही आहे, पण स्टील त्या पद्धतीने आता आम्ही पटकन एक अंड्याचा काय म्हणू शकतो आपण बिर्याणी बनवणार आहोत, अंडा बिर्याणी. हे खडे मसाले थोडेसे भाजून त्याचा मी काय केली पेस्ट करून घेतलेली आहे, कारण आपल्याकडे आज बिर्याणी मसालासुद्धा शिल्लक नाही आहे आणि बिर्याणीचा तांदूळसुद्धा शिल्लक नाही आहे. तर मग आता मिस्टर काय म्हणाले, "मी जातो आणि घेऊन येतो पटकन दावतचा." म्हटलं कुठे आता पावसा पाण्याचं खाली जायचं. म्हटलं आपण घरगुतीच आता जुगाड करूया. आपल्याकडे रेशनचे तांदूळ आहेत, आपण ते वापरूयात. तर मग मी ते करायचे ठरवले. पण मला मिस्टर म्हणत होते, की "मी घेऊन येतो, मी घेऊन येतो, ते चांगलं नाही लागणार." पण मी काय ऐकलं नाही. मी म्हटलं आता जे आहे तसं करूयात पटकन. ऑलरेडी उशीर झालेला होता खूप. मग त्यामुळे मी पटकन पाणी तापायला ठेवलं. त्याच्यामध्ये काही खडे मसाले टाकले, तमालपत्र टाकलं, दालचिनी टाकली, लवंग टाकले, काही मिरे टाकले, शहाजिरे टाकले. जे आपण नेहमी करतो तेच. दगडफूल टाकलं, चक्रीफूल टाकलं. त्यानंतरनं थोडंसं मीठ आणि त्यानंतरनं लिंबू, जेणेकरून ते एकमेकाला चिटकू नयेत. लिंबाचा रस आपण त्यात टाकला होता. तांदूळ सुट्टा व्हावा, पांढरा दिसावा, अख्खा राहावा यासाठी. आता आज मी म्हटले तर खरं मी रेशनच्या तांदूळाची लेअरवाली बिर्याणी करते, अंडा बिर्याणी. आता ती किती सक्सेसफुल होईल आणि किती नाही ते मलाही थोडासा डाऊटच होता. पण ती टेस्टला चांगली होईल हे मला हमखास माहिती होतं, कारण तो तांदूळ अनपॉलिश्ड असतो, खायला खूप चविष्ट असतो. मसाले भात किंवा इडली, डोसे, उत्ताप्पे वगैरे यासाठी मी तो वापरते. तो माझ्याकडे असतोच. मग मी म्हटलं, की नाही होईल याची, आपण ह्याला काय करूयात, व्यवस्थित पाणी उकळून त्याच्यावर व्यवस्थित लक्ष देऊन काढून घेऊया, जेणेकरून याचा गाळ होणार नाही आणि थोडा कच्चासर काढला तर बरोबर मग तो बाकीचा बिर्याणीसोबत काय होईल, शिजेल. मग ह्या आज मी खूप लक्षपूर्वक हे करणार होते. मी हा तांदूळ जास्त काही भिजवला नाही, काढला, निसला, धुतला आणि लगेच पाण्यात टाकला, पाण्याला उकळी आल्या-आल्या. तर पाणी जोपर्यंत आता आपलं उकळतंय तोपर्यंत मग मी काय केलं, की आपला मस्तपैकी जो तांदूळ होता तो निसला आणि मग धुतला आणि हे बघा आता हे तांदूळ मी त्याच्यामध्ये काय केलेलं आहे, ॲड केलेलं आहे. अजूनही जोपर्यंत बिर्याणी लास्टपर्यंत रेडी होत नाही, तोपर्यंत माझ्या मिस्टरांचं चालूच होतं, की मी तांदूळ आणला असता खाली जाऊन, पण म्हटलं आता कुठे ऑलरेडी उशीर झाला आहे आणि पाऊस चालू आहे खूप, तर जे आहे ते ॲडजस्ट करा. त्यामुळे मग मी आपला रेशनचाच तांदूळ वापरायचं ठरवलं. आता मी काय वाटण करते आहे मिक्सरमध्ये, कोथिंबीर टाकली आहे, लसूण टाकलेला आहे भरपूर सारा, त्यानंतरनं अद्रक होतं ते अद्रक टाकलेलं आहे. त्यानंतरनं आपण हिरवी मिरचीसुद्धा ठेवल्या होत्या 2 उभ्या चिरून.
तर त्यासुद्धा मी त्याच्यामध्ये ॲड करते आहे. कारण त्याला थोडासा तिखटपणा वाटण्याला यावा यासाठी. आता ज्यावेळेस आपण चिकनची बिर्याणी बनवतो ना, तर चिकनला मस्तपैकी स्टॉक सुटतो. त्याच्यामुळे मग त्या त्या पाण्यामध्ये व्यवस्थित ती होऊन जाते. पण आता अंडे कोरडी असतात, त्याच्यामुळे त्याला स्टॉक सुटत नाही. तर आपल्याला थोडी ग्रेव्ही त्याची तयार करायची असते. त्यासाठी मी ते वाटण तयार केलंय. आता हे ऑइल टाकलं होतं कढईमध्ये लोखंडाच्या, ते मस्तपैकी गरम झालंय. तोपर्यंत तुम्ही बघा त्या साईडला मी कंटिन्युअसली त्या राईसला काय करते, हलवते. चमच्याने नाही हलवलंय, चाकू वगैरे टाकून, जेणेकरून चमच्याने खूप हलवला तर त्याचा गाळ होऊ नये. एकदा दोनदा मी त्याला व्यवस्थित थोडंसं खालीवर केलं आणि तोपर्यंत आपलं इकडे काय झालं, की तेल पण गरम झालं. मग मी थोडंसं का ऑनियनचा पीस टाकून बघितला तर झालं होतं गरम. आता ह्याच्यामध्ये पटापट काय करते, की चिरलेला जो कांदा होता आपण उभा, तो व्यवस्थित आता तळून साईडला काढून घेते. एकतर आज झालेलं असं आहे, की खूप लेट झालेलं आहे आपल्याला, भूकही खूप लागलेली आहे आणि बाहेर पाऊसही खूप चालू आहे. त्यामुळे आता आपल्याकडे 2-3 गोष्टी नाही आहे ना आपल्याकडे दही आहे आज, ना आपल्याकडे तांदूळ आहेत, ना आपल्याकडे बिर्याणीचा मसाला आहे. आहेत त्या वस्तूमध्ये आता जुगाड चालू आहे आपला. लेट झाल्यामुळं आता काय मला बाकी काही चपाती भाजी ह्याच्या भानगडीत पडायचं नव्हतं. त्यामुळं झटकन होणारी अंडा बिर्याणी करूया म्हटलं. आता बघा, आता जो आपला कांदा होता तो व्यवस्थित मी परतला, काढून घेतला. जे आपले अंडे आपण बॉईल केले होते ते आता मी कट केलेत. मी शक्यतो कट करून वापरत नाही, मी अख्खेच वापरते. पण मी इथं दोन्ही पद्धतीने दाखवणार आहे, की तुम्ही कसे टाकू शकतात. एका पॅनमध्ये थोडं ऑइल घेतलं, त्याच्यानंतरनं त्याच्यामध्ये मी काय केले, अंडी कट करून ठेवली. त्यानंतरनं काही अंडी मी अख्खीच त्याच्यामध्ये ठेवणार आहे. आणि हे अंडे ठेवताना अगोदर थोडे उलटे ठेवायचे कट केलेल्या साईडने आणि त्यानंतरनं तिखट, लाल तिखट, मीठ ह्या गोष्टी काय करायच्या, त्याच्यावर टाकून घ्यायच्या. मग काय होतं, की ती अंडी जास्त अशी सपक लागत नाही किंवा टेस्टलेस लागत नाही. त्याला स्वतःला अगोदर थोडंसं तेलात फ्राय करून घेतलं आपण, तर तीसुद्धा चवदार लागतात एकदम त्या बिर्याणीमध्ये किंवा भात वेगळा आणि अंडे वेगळे खाल्ल्यासारखं वाटत नाही. तर मग ह्याच्यावर मी पटकन छान असं मीठ टाकून घेतलं. त्यानंतरनं लाल तिखट, तुम्ही हवा असेल तर तुमचा घरचा थोडासा काळा मसाला पण त्याच्यावर पेरू शकता, जेणेकरून छान ते अंडे फ्राय होतील. आता त्याला व्यवस्थित फ्राय होऊन द्यायचं आहे खालच्या साईडने. जर तुम्ही ते असे फ्राय केले, तर तुम्ही अर्धे कापून जरी बिर्याणीत टाकले तरीसुद्धा ते सुट्टे होत नाहीत किंवा त्याचा गाळ होत नाही. पण तुम्ही तसेच उकडलेली अंडी कट केली आणि बिर्याणीत जर घातली, तर नक्कीच त्याचे तुकडे होतात, गाळ होतो. मग त्यापेक्षा बेस्ट वे तुम्ही थोडंसं तेलात ते परतून घ्यायचे. चव पण वाढते त्याची आणि ते व्यवस्थित टेक्स्चरमध्ये पण राहतात. आणि शक्यतो मी हे असे हाफ करून पण नाही टाकत. थोडी हळद पण ॲड केली आहे बघा याच्यामध्ये. तर मी अख्खेच टाकते. आता ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते, की कशा पद्धतीने मी ते अंडे टाकत असते. छान एक साइडने होऊ द्यायचं, घाई करायची नाहीये पलटायची अजिबातही आपण.
हे बघा, हे जे अंडे आहे ना, मी यांना असे कट टाकते. अंड्याची भाजी असू देत पातळ आपली काळ्या वाटणाची किंवा ग्रेव्हीची अंडा मसाला असू देत किंवा मग अंड्याची बिर्याणी असू देत, मी याच पद्धतीने कट टाकून अंडे व्यवस्थित असे तेलात तेल, मीठ, हळद याच्यात परतून घेते आणि त्यानंतरच मग मी ते यूज करते. हे बघा, असं सगळीकडून त्याला कोट होईन ते, याचं प्रिकॉशन घ्यायचं आहे. त्यानंतर ना ही जी हाफ कट करून टाकलेली अंडी होती त्याला खालच्या साईडने अगोदर चांगलं होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतरच त्याला पलटायचं आहे, जेणेकरून त्याच्या आतला जो बल्क आहे किंवा जो आतला त्यातला येलो पार्ट आहे तो बाहेर येणार नाही, तो व्यवस्थित त्याला स्टक होईल. बराच वेळ झालेला आहे मी ती अंडी पलटलेली नव्हती, आता मी ती पलटते. हे बघा, अशा पद्धतीने आता काय होईल, त्याच्या आतला जो येलो पार्ट आहे ना, आता तो त्याच्यातून सुट्टा होणार नाही, तो कंटिन्यू त्याच्यातच राहील कडक झाल्यामुळे. चला तर अशा पद्धतीने आता आपली अंडी या ठिकाणी फ्राय करून झालेली आहेत ऑलमोस्ट. तर मी तुम्हाला एकदा जवळून दाखवते. छान असा गोल्डन रोस्ट किंवा कडक ती साईड होऊस तोपर्यंत आपल्याला त्याला काय करायचं आहे, त्या मंद आचेवर एकदम भाजून घ्यायची आहेत किंवा परतून घ्यायचे. तुम्हाला दिसत असेल जी हाफ अंडी आहेत ती मी 2-3 वेळा खालीवर करते तरी ते सुट्टं होत नाहीये. वरची साईड बघा कशी मस्त गोल्डन रोस्ट झालेली आहे. तसेच हे अख्खे अंडे पण आपण थोडे लेट टाकलेत, त्याला पण असं गोल्डन रोस्ट करून घ्यायचा आहे त्याचा कलर छान. हाफ करून टाकलेली अंडी आपण आधी टाकली होती, त्यामुळे ती व्यवस्थित गोल्डन रोस्ट झालेली वरच्या साईडने. कितीही वेळा त्याला आता खालीवर करा, मधला पार्ट काही खाली पडणार नाहीये. छान मंद आचेवर आता ह्यांना आपण काय केलेलं आहे, व्यवस्थितपणे फ्राय केलं आहे. आता मी तो पॅन उचलून साईडला ठेवते आहे. आता इकडे मी काय करते, आपलं ग्रेव्हीसाठी सुरुवात करते आहे. जो आपण काही कांदा उभा कापून ठेवला होता तोच मी आता ग्रेव्हीसाठी यूज करते आहे. तुम्ही त्या साईडला दिसत असेल की ऑलमोस्ट आपला भात जो आहे तो होत आलेला आहे. आता त्याला पटकन आपल्याला चाळणीत काढून घ्यावा लागेल, त्यावर थंड पाणी टाकावं लागेल, जेणेकरून त्याची कुक होण्याची प्रोसेस बंद होईल. मी मध्ये मध्ये त्याच्याकडे चेक करते आहे, माझं लक्ष आहे भाताकडे. आता ह्या तेलामध्ये मी अगोदर कांदा टाकला, त्यानंतर तो कांदा छान मी परतून घेणार आहे. आता मी त्याच्यामध्ये टाकते आहे तमालपत्र. कांदा जोपर्यंत परततोय तर त्यासोबत तमालपत्रही काय होईल आपलं परतेल. तमालपत्र मी आधी तेलात यामुळे नव्हतं टाकलं कारण तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं होतं. त्यात मी तमालपत्र टाकलं असतं तर ते जळलं असतं. त्यामुळे मी अगोदर ऑनियन टाकलं आणि त्यानंतर तमालपत्र टाकलं. आता हे छान पद्धतीने फ्राय होऊ द्या किंवा मग काय त्याला व्यवस्थित शिजू द्या. ह्याच्यात थोडंसं चिमूटभर मीठ टाकलं तर कांदा लवकर सॉफ्ट व्हायला मदत होते. तर जोपर्यंत आपला कांदा सॉफ्ट होतोय तोपर्यंत बघा मी तिकडून जो आपला राईस होता तो उतरवला आहे, तो चाळणीत व्यवस्थित गाळून घेतला आहे आणि त्यावर थंड पाणी मी शिंपडून ठेवलं, जेणेकरून त्याची आता कुकिंग प्रोसेस बंद व्हावी. कांदा छान परतल्यानंतर ना त्याच्यामध्ये मी काय केलं आहे, आपण जे वाटण केलं होतं कोथिंबीर, आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीचं, तर ते मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. मी थोडंसं सरबरीतच केले पाहिजे, तर तुम्ही थोडंसं पाणी टाकून थोडं पेस्टीसुद्धा ते करू शकता. आता हे वाटण त्याच्यात छान मी काय केलंय, परतून घेतलंय. त्यानंतर जी कोथिंबीर मी चिरली होती ती मी त्याच्यामध्ये थोडीशी ॲड केलेली आहे.
आता पुन्हा याला हलवून घेऊयात व्यवस्थित. त्यानंतरनं थोडासा जो आपला तळलेला कांदा होता तो कांदा मी आपल्या ग्रेव्हीमध्ये टाकते आहे. आपण चिकनची पण बिर्याणी करताना त्यामध्ये हा कांदा यूज करतो. तसंच आता मी यामध्ये हा कांदा यूज केलेला आहे अंडा बिर्याणी बनवण्यासाठी. आता याला छान एकजीव करून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये आपण मसाले टाकूयात. आता आपल्याकडे काय मसाला नव्हताच आज, तुम्हाला माहिती आहे बिर्याणीसाठीचा, तर त्यामुळे आपण आपले घरगुती जे मसाले आहेत ते वापरणार आहोत. आणि बिर्याणी मसाला असावाच असं काही हरकत नाही आहे. तुमच्याकडे रेडी मिक्स असेल वापरा. ते नसेल तर नॉर्मल बिर्याणीचा मसाला असेल तर 1 चमचा तो वापरा. तोही नसेल तर जसं मी आत्ता 1 चमचा खडे मसाले भाजून फक्त फ्राय केले केले होते आणि त्यानंतर मिक्सरमधून काढले होते, तर तसंही वापरलं तरी चालेल. त्यानंतरनं मी आता हे घरचं माझा थोडासा काळा मसाला मी त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. त्यानंतरनं धना पूड टाकायची, आपल्या घरी धन्याची पूड असते ती तुम्ही ॲड करू शकतात. थोडंसं लाल तिखट त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. त्यानंतरनं मीठ, चिमूटभर हळद, ह्या गोष्टी ॲड केल्या ना तरीसुद्धा बिर्याणी इतकी सुंदर होते. कारण ऑलरेडी खडे मसालेच असतात त्या बिर्याणीच्या मसाल्यामध्ये, काही वेगळं नसतं. तर त्यामुळे काय होतं की तुमच्या बिर्याणीची टेस्ट वाढते. तुम्ही ताजा-ताजा जर मसाला उलटं भरडून आणि मिक्सरमधून काढून टाकला तर. तर चला आता अशा पद्धतीने आपण मसाले त्याच्यामध्ये ॲड केलेत. आपण जे खडे मसाले भाजून मिक्सरमधून काढले होते तो एक मोठा चमचा मी ॲड केला आहे. त्यानंतरनं काळा मसाला ॲड केला आहे, थोडं लाल तिखट ॲड केलेलं आहे. त्यानंतर मीठ, चिमूटभर हळद, मला सवय आहे म्हणून मी टाकली आहे. हळद तुम्ही स्किप करू शकतात. आणि तिखट टाकताना थोडं प्रमाण घेऊन टाकायचं, कारण आपण आधी पण 2 हिरव्या मिरच्या वाटलेल्या होत्या. आता जे आपण वाटण केलं होतं ते थोडंसं मी पाणी काय केलंय, तो मिक्सरचा जार त्याच्यात पाणी घेऊन हलवून पुन्हा ते आपल्या ह्याच्यात टाकलंय. कारण आपल्याकडे चिकनला जसा स्टॉक येतो तसा आता काही आपल्याकडे स्टॉक नाही आहे ते अंडा बिर्याणी किंवा ते अंडे छान त्याच्यात कोट होण्यासाठी, त्यामुळे थोडंसं पाणी मी ॲड केलेलं आहे. आता छान या मसाल्यामध्ये ही अंडी काय करायची आहे, एक-एक करून ॲड करायची आहे. आणि ह्या मसाल्यांसोबत ह्या अंड्यांना छान पद्धतीने झाकण ठेवून होऊ द्यायचं आहे, जेणेकरून ती सगळी टेस्ट जी आहे मसाल्यांची त्या अंड्यामध्ये उतरेल. आणि थोडं अजून हे घट्ट झालं की त्यानंतरनं आपण लगेच बिर्याणीचे लेअर लावण्यासाठी घेणार आहोत. ट्रस्ट मी, तुम्ही जर या पद्धतीने बिर्याणी बनवली, कुठलंही तुम्ही त्याच्यामध्ये दही किंवा मग आयता मसाला न वापरता घरगुती मसाल्यात, तर तुम्ही पुन्हा कधीच बाहेरून बिर्याणीचा मसाला आणणार नाही. तुम्ही घरगुती स्वतःच ते बनवताल नेहमी याच पद्धतीने, कारण ह्याची टेस्ट खूप जास्त छान लागते. चला तर आता त्याच्यावर थोडीशी अजून कोथिंबीर टाकलेली आहे मी आणि आता ह्याला व्यवस्थित होऊ देऊया. त्याच्यावर झाकण ठेवूया जोपर्यंत हे छान शिजत आहेत ती अंडी त्या मसाल्यामध्ये, तोपर्यंत आता आपण आपल्या बिर्याणीसाठी पुढची तयारी करूयात. आता ऑलरेडी आपण तांदूळ काय केला होता, काढून ठेवलेलाच होता. तो थंड झालेला आहे. त्यानंतर ना आता आपण काय करूयात, की त्याला लेयर लावण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे. ज्या पातेल्यात आपण लेयर लावण्यासाठी ठेवलेलं होतं किंवा तांदूळ ठेवला होता आपण उकळण्यासाठी, त्याच पातेल्यात आपण लेयर लावूया. जास्त काही भांडी आपण भरवणार नाही आहेत. त्यामुळे ते भांडं व्यवस्थित मी धुवून घेतलं किंवा हिसळून घेतलं. आता त्याच्यात फक्त आपण तांदूळच उकळला होता त्यामुळे. आणि आता ते रेडी आहोत आपण सगळ्या वस्तू. ऑनियन रेडी आहे आपल्याकडे. आता ही ग्रेव्ही पण रेडी झालेली आहे अंड्याची. त्यानंतर आपला तांदूळ पण ऑलमोस्ट थंड झालेलाच आहे. तर आता आपण पटकन आपली बिर्याणीची लेअर लावूयात, कारण आता खूप जास्त भूक लागलेली आहे. आता वेट होत नाही आहे. आणि तुम्ही बघू शकत असाल, एक गोष्ट नोटीस केली असेल तर, जे अर्धे कापलेले पण आपण अंडी होती ती पण मी याच्यात खालीवर करते, पण अजूनही ते अंडे असे वेगळे झालेले नाही आहेत, कारण त्याला आपण अगोदर व्यवस्थित काय केलं होतं, कडक करून घेतले होते. चला तर आता ज्या पातेल्यामध्ये आपण आपला काय केलं होतं, राईस बॉईल केलं होतं, तेच पातेलं मी ठेवलेलं आहे. त्यातलं पाणी निघून जातं आहे, तोपर्यंत वाट बघूयात. त्यानंतर मस्तपैकी त्याच्यात काय करते, थोडंसं तूप टाकते, सगळीकडून कोट करून घेते आणि त्यानंतर मग आपण तवा मांडूया आणि तव्यावर हे पातेलं ठेवूया. बघा या पद्धतीने त्यातलं सगळं पाणी निघून गेलं, याचं मी प्रिकॉशन घेतलंय. आता ह्याच्यामध्ये आपण काय करूया, थोडंसं तूप टाकूयात आणि ते तूप जे आहे सगळ्या साईडला व्यवस्थित कोट होत आहे की नाही याचं प्रिकॉशन आपण घेऊयात. थंडी असल्यामुळे तूप ऑलरेडी थिजलेलं आहे खूप जास्त आता, तर ते आपल्याला मेल्टच करावं लागणार आहे. अदरवाईज मग मी ते असं मेल्ट करून नाही टाकत, डिरेक्टली तवा ठेवते, तव्यावर भांडं ठेवते आणि मग तूप ॲड करत असते. जेणेकरून काय होईल की तव्याच्या गरमीने ते ऑटोमॅटिक थोडंसं वितळतं, कारण ते नॉर्मल सेमी सॉलिड फॉर्ममध्ये असतं. पण आता ते थंडीमुळे इतकं जास्त अळलं होतं की मला पातेलच गॅसवर ठेवावं लागलं. आता बघा त्याला व्यवस्थित सगळ्या साईडला तूप लावून घेतलं. त्यानंतर एक पसरट तवा ठेवला जेणेकरून ते पूर्णपणे त्या पातेल्याला टच होईल. आता तवा आपला हळूहळू गरम होतोय, तोपर्यंत आपण लेअर लावून घेऊयात. एकदा का तवा गरम झाला की त्यानंतर झाकण ठेवून थोडं आपण एक 10 ते 15 मिनिट त्यावर त्या बिर्याणीला दम बसू देणार आहोत आणि त्यानंतर मग आपण लगेचच जेवणासाठी घेणार आहोत. चला तर आता आज खूप गडबड झाल्यामुळे खूप काही असं जास्त मी करत बसलेली नाही आहे. फक्त 2 लेअर लावणार आहे. एक भाताचा, then पूर्ण मी त्याच्यात सगळी ग्रेव्ही टाकून पुन्हा भात टाकणार आहे. आज जास्त काही सोहळा करणार नाही आहे किंवा त्याला दमसुद्धा आपण देणार नाही आहे. नॉर्मलच आपण अंडा बिर्याणी करणार आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार याला दम वगैरे देऊ शकता. आणि नेहमी आपण टाकतो तसा तळलेला कांदा, कोथिंबीर, त्यानंतर पुदिन्याची पानं हे सगळं तुम्ही टाकू शकता. आता मी राईस टाकून झाला होता खाली. आता त्याच्यात मी काय करते, एक-एक करून सगळे ते अंड्याचे पीसेस आणि ती जी ग्रेव्ही आहे तर त्याच्यात कशी जाईल याचं मी प्रिकॉशन घेते आहे. व्यवस्थित जागा करून मी ते सगळं एकत्रच मांडते, कारण मी एकच लेअर या ठिकाणी लावणार आहे अंड्यांची. तर सगळं मी टाकून दिलं आहे ऑलमोस्ट आपल्या त्या राईसवर आणि सगळीकडून ती ग्रेव्ही पसरेल किंवा सगळीकडे इव्हनली टेस्ट येईल याचं प्रिकॉशन घेते आहे. आता एकदा का सगळे अंड्याचे पीसेस टाकून झाले, त्यानंतर आपण कढई घेऊन भातात सगळीकडे फिरूयात, जेणेकरून ते ऑइल किंवा ती ग्रेव्ही सगळीकडे त्या भातात आतमध्ये खोलपर्यंत जाईल आणि तोपर्यंत आपला तवाही खाली गरम होईल.
ही अंडा बिर्याणी बनवायला खूप सोपी आहे. टेस्टला खूप छान लागते. अगदी कमी सामानात होते. तुमच्याकडे अवेलेबल असेल मंडळी त्याच सामानात वस्तू बनवायची. कुठल्याही रेसिपी बनवण्यासाठी कुठल्याही एका वस्तूसाठी अडून राहायचं नाही. जे आहे जसं आहे तशातच आपलं काम चालवायचं आणि अप्रतिम होतात गोष्टी. प्रत्येकच गोष्ट हवीच असते असं काही नाही आहे त्याच्यामध्ये. चला आता हा जो ऑनियन होता तो टाकते. आता मी काही याच्यावर जास्त कोथिंबीर किंवा मग जे आपण म्हणतो पुदिना वगैरे आज काहीच टाकणार नाही आहे. बाकीच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं की आपण लेअर वगैरे कशा पद्धतीने टाकतो. उरली-सुरली थोडीशी कोथिंबीर होती तेवढी मी ॲड केलेली आहे. आता काय करूयात, मस्तपैकी याला ना आता भाताची लेअर देऊयात. आधी ती भाताची लेअर देण्याआधी बघा, ज्याच्यात आपण ग्रेव्ही केली होती त्या कढईत मी थोडा भात टाकलेला आहे. व्यवस्थित सगळी ती ग्रेव्ही पुसून घेतलेली आहे त्या भाताला. अजिबातही काही वाया जाऊ द्यायचं नाही आहे. हेच तर एका चांगल्या गृहिणीचं लक्षण असतं स्वयंपाक करताना स्वयंपाकघरामध्ये कुठलीही गोष्ट वाया जाऊ न देणं, पुरेपूर त्याचा फायदा करून घेणं. अशा पद्धतीने मस्त सगळं तेल मी त्या भाताला लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आता कढई रिकामी करून घेतलेली आहे. आता कढईला अजिबातही काही तेल मसाला उरलेला नाही आहे. आणि आता हा भात व्यवस्थित पसरूयात आणि त्यानंतर मग उरलेला चाळणीतला भातसुद्धा आपण त्याच्यामध्ये टाकून देऊयात. अशा पद्धतीने आपले लेअर लावून झालेले आहे. खालचा तवा पण ऑलरेडी गरम झालेला आहे. आता याच्यावर झाकण ठेवूयात आणि अजून 10 ते 15 मिनिटं वाट बघूयात बिर्याणी होण्यासाठी. आता इथे मी काही कोळशाने दम वगैरे दिलेला नाही आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही देऊ शकतात तुमच्या चॉईसनुसार. अद्वैतला ऑलरेडी खूप भूक लागलेली आहे, तो कंटिन्यू मागतोय. त्यामुळे मी ऑलरेडी जी अंडी आपण गरम केली होती किंवा उकडली होती ती मस्तपैकी मसाल्यात फ्राय केली होती. त्याला ऑलरेडी मी एक अंडं खाण्यासाठी देऊन टाकलेलं आहे. पावसाने खूपच जास्त हाल चाललेले आहेत आता पुण्यामध्ये. काय सांगावं, पुणेकरांचे वाईट हाल चाललेले आहेत पावसामुळे. ट्रॅफिक आणि पाऊस, रोज यायला लेट होतोय आणि जेवणाला लेट होतोय. चला, आता मस्तपैकी राईस सगळीकडे पसरवून झालेला आहे. आता थोडाफार जो काही आपल्याकडे कांदा उरलेला आहे, बघूयात आपण उरलाय की नाही. हा आहे. तर तो कांदा त्याच्यामध्ये पेरून देऊयात आणि झाकण लावून बिर्याणी होण्याची वाट बघूयात. तोपर्यंत आता मी रेडी होऊन येते, कारण मी आल्यानंतर ना लगेचच कुकिंगला लागले होते. जोपर्यंत आता हा राईस रेडी होतोय तोपर्यंत जरा मी फ्रेश होऊन येते आणि लगेचच जेवायला बसूयात. प्लेटिंग केल्यानंतर तुमच्यासोबत मी शेअर करते आणि टेस्टसुद्धा सांगायला विसरणार नाही आहे मी, कारण आपण आज जो त्याच्यावर प्रयोग केलेला आहे रेशनच्या तांदळाचा, तर तो सक्सेसफुल होतोय का नाही तेही आपल्याला चेक करायचंच आहे. चला आता ह्याच्यावर मस्तपैकी एक झाकण ठेवून देऊयात आणि होण्याची बिर्याणी रेडी होण्याची वाट बघूयात. ही बिर्याणी आम्ही खाल्ल्यानंतर ना माझ्या मिस्टरांची रिॲक्शन अशी होती की इथून पुढे आता अजिबात दावतचं वगैरे राईस यूज करू नकोस, नेहमी आता ह्याच राईसमध्ये बिर्याणी बनव, कारण एक नंबर बिर्याणी झाली होती, टेस्ट खूप छान होती. वरून बघा मी थोडंसं तूप पण टाकलेलं आहे बरं का याच्यामध्ये.
तर बिर्याणी जी होती ना आपण केलेली रेशनच्या तांदळाची, ती खूप सुंदर लागली होती मला. मी कुठंच म्हणजे असं ब्रँडच्या राईसला मिस केलं नाही, की अरे हे नाही टाकलंय किंवा नेहमीपेक्षा उलटं नेहमीपेक्षा एक स्टेप जास्त छान झाली होती, असं माझ्या स्वतः मिस्टरांचं म्हणणं होतं, जे की खूप थोड्या वेळापूर्वी म्हणत होते, की नाही मी बाहेर जाऊन राईस घेऊन येतो. तर मंडळी काय असतं ना, की ज्या आपल्या जुन्या गोष्टी असतात ना, त्याच हेल्दी असतात. जसं की हा राईस आहे, अनपॉलिश्ड आहे, जुना असतो, टिकाऊ आहे बऱ्याच दिवसांचा तो रापलेला राईस असतो, तर त्याच्यामुळे ह्याची टेस्ट खूप छान येते आणि थोडंफार टेक्स्चर 19-20 होऊ शकतं, जास्त लांब शीत नसलं तरीही चालतं. ज्यावेळेस घरी कोणी पाहुणे वगैरे येणार नाही आहेत, आपण आपलेच आहोत, तर त्यावेळेस आपण या पद्धतीने हा तुम्ही ट्राय करू शकता. हां, ज्यावेळेस तुमच्याकडे गेस्ट येणार आहे, त्यावेळेस जरूर तुम्ही छान पद्धतीचा जो तुम्हाला दिसायला छान असेल असा राईस तुम्ही वापरू शकता. हे बघा, अख्खा तांदूळ आहे, कुठेही तांदळाचा तुकडा झालेला नाही आहे. फक्त हे तांदूळ जास्त लांब नसतात तेवढंच. अंडी बघा अख्खीच्या अख्खी आहे, कुठेही अंड हे झालेले नाही. हे कट केलेलं अंड आहे बघा. जसंच्या तसं आहे, अजिबातही त्याचा तुकडा पडलेला नाहीये, कारण मी त्याला अगोदरच काय केलं होतं, तळून घेतलं होतं. बिर्याणीची टेस्ट सांगायचं झालं मंडळी, तर नेहमीपेक्षा खूप सुंदर झाली होती. आता इथून पुढे याच पद्धतीने बिर्याणी घरी बनवण्यात येणार आहे. जेव्हा आमचे आम्ही असू तेव्हा आम्ही नक्कीच फक्त जे म्हणतो ना, की घरीच बनवलेल्या मसाल्याची आणि रेशनच्या तांदूळाची बिर्याणी आता इथून पुढे बनवणं प्रेफर करणार आहोत. चला तर मग मंडळी, आपला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली प्लेटिंग रेडी झालेली आहे. ऑलरेडी लेट झालेला आहे. मी खूप वेळा सांगून झालेलं आहे. आता मस्तपैकी आम्ही अंडा बिर्याणीवर ताव मारतोय. तुम्ही पण लवकरच आता घरी अशी बिर्याणी बनवून बघा. कशी झाली ती मला कळवायला विसरू नका. अगदी कमी सामानामध्ये ही बिर्याणी रेडी होते. भेटूया मंडळी नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.